सध्या सर्वत्र चर्चा आहे ती सरकारच्या लाडकी बहीण योजनेची. राज्यातल्या अनेक बहिणींसाठी ही योजना फार फायदेशीर समजली जाते आणि यामुळेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक महिला अर्ज करतायत. पण ऑफलाईन अर्ज भरण्याऐवजी घर बसल्या म्हणजेच ऑनलाईनही तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी फक्त महत्त्वाच्या काही स्टेप्स आहेत जे तुम्हाला फॉलो करायचे आहेत. आपल्याला अनेकांनी कमेंट केलं होतं की हे अर्ज कसे भरायचे, त्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करता येणार आहे. या योजनेद्वारे सरकार पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे म्हणजे एक हजार पाचशे रुपये देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करता येतात. ऑनलाईन अर्ज राज्य सरकारच्या नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपद्वारे करता येऊ शकतात. ऑनलाईन अर्ज कसा करायचा, चला पाहूयात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत नावाचं राज्य सरकारनं तयार केलेलं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या खालच्या टर्म्स अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायच्या आहेत. मग लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी नंबर टाकून व्हेरीफाय ओ टी पी वर क्लिक करायचं आहे. मग तुमची प्रोफाईल पूर्ण करायची आहे. मग नवीन पेज ओपन होईल, तिथं एक स्क्रीनवरती तुम्हाला दिसणाऱ्या नारी शक्ती दूत या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर योजनेचा अर्ज ओपन होईल. अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील टाकायचा आहे. यात बँकेचे पूर्ण नाव, खातेधारकांचं नाव, खाता नंबर आणि I F S C code टाकायचा आहे. यानंतर खाली दिलेली सर्व कागदपत्र अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये आधार कार्ड येतं, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एक, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो म्हणजे कॅमेरा ऑन होईल आणि मग तुमचा फोटो काढला जाईल. त्यानंतर शेवटी सर्व एक्सेप्ट करून फॉर्म सबमिट करा. पण लक्षात ठेवा की या सगळ्या ऑनलाईन अर्जाच्या प्रक्रियेला नुकतीच सुरुवात झाली आहे, त्यामुळे अर्ज भरताना काही वेळेस तुम्हाला अडचण येऊ शकतात, माहिती अपलोड होण्यास वेळ होऊ शकतो, विलंब होऊ शकतो. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.